नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ShubhVivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे आकाश आणि भूमी झोपायला गेलेले असतात, परंतु भूमीची सारखी अशी अवस्था बघून आता आकाशला प्रश्न पडतो. त्यामुळे त्याच्या हातात मोबाईल असतो, तो मोबाईल खाली ठेवतो आणि भूमीला म्हणतो, काय झालं, तू एवढी अस्वस्थ काय आहे? तेव्हा ती म्हणते, काय झालं हे मला माहीत नाही, खरं तर घरामध्ये इतके प्रॉब्लेम सुरू आहे आणि मला खूप अस्वस्थ वाटतं आहे, पण का ते माहीत नाही. तेव्हा आता आकाशच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि तो म्हणतो, तू म्हणते ते अगदी बरोबर आहे, आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहे, पण तुझ्या अस्वस्थ तुझ्या या मागचं कारण काय आहे हे मला माहिती आहे. तेव्हा मात्र आता ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि त्यानंतर आता तो रूमची लाईट लावतो आणि तो मोबाईल हातात घेतो आणि म्हणतो, पारितोषला मी फोन करतो आणि क्षितिजाशी आपण बोलूया. आणि हे ऐकून मात्र भूमीच्या चेहऱ्यावर आनंद येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र इन्स्पेक्टर गायकवाड घरी येतात, तेव्हा मात्र त्यांना बघून आता सगळेजण आश्चर्याने पुढे येतात आणि आकाश विचारतो, काय झालं, आता तर सगळी केसही क्लोज झाली ना, मग तुम्ही इथे का आलात? तेव्हा आता गायकवाड सांगू लागतो की यशपाल आहे ना, तर तेव्हा यशपाल समोर येतो आणि तो नमस्कार करतो, हो मीच आहे यशपाल. तर तेव्हा गायकवाड म्हणू लागतात की तुम्हाला आम्ही अटक करायला आलो आहे. आणि हे ऐकून मात्र आता रागिनी अचानक उ-, उठून उभी राहते आणि घरातल्या सगळ्यांना मात्र आश्चर्याचा मोठा धक्का बसतो की यशपालला अटक का करायला आले आहेत. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.